पाच सहा महिन्यापूर्वी साईबाबा संस्थांचे टेंडरमधले कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचारी अचानक मोहीम आली आणि धडाधडा सगळं तोडून टाकलं. ते गेले सामान उचलून घेऊन. काय झालं म्हणे गुन्हेगारावर कारवाई. अरे हे गुन्हेगार आहेत का? हा, ग्रामस्थ बसले होते. हे सर्रास म्हणजे गुन्हेगारावर बोलायला गेलं की चांगल्या जे गावात एक नंबरमध्ये व्यवसाय करणारे लोक त्यांच्यावर कारवाई होते. म्हणजे दोन नंबरचे लोक आहे ना ते सुरक्षित आहे गावात. तुम्हाला सांगतो, एक नंबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास आहे. सगळ्या नियम अटी कोणाला आहे? एक नंबर व्यवसाय करणार. आणि दोन नंबरचे लोक गाव चालू राहिले. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे लोक भाई झाले. माझं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवर समोर आहेत, व्यासपीठावर आहेत, माझा कोणाला अनादर करायचं नाही मला, पण गुन्हेगारांचे आका आपण होऊ नका. आपण गुन्हेगारांचे आका होऊ नका. गुन्हेगारांच्या वाढदिवसाला जाऊ नका. गुन्हेगारांचे कोणी जर फ्लेक्सवर फुटलं तर त्यालाही सांगा तू माझा फोटो टाकू नको. त्याच्यावर काही राजकारण होत नाही. आपल्याला नगरपालिका निवडणूक लढवायचं त्यावेळी लढू, आपल्याला काय राजकारण करायचं तेव्हा करू. त्याच्यासाठी गुन्हेगारांचा वापर करू नका अशी माझी सगळ्या मान्यवरांना विनंती आहे. बेकायदा वाहतूक चालते त्याच्यावर पोलिसांना बोलायला गेलं ती बंद होत नाही. मी सांगतो, शिर्डीतल्या तरुणांनी ॲप रिक्षा घ्या, त्या पोलिसांना हप्ते चालवा, करा धंदे. शेवटी हे जे चालू बेकायदा जेवढं चालू आहे ना त्याला भीती नाही, त्याच्यामुळे ते करा. आता करणार काय दुसरं आपण? कोणी शिंगणापूरच्या गाड्या घ्या, कोणी ॲपे रिक्षा घ्या. आता कोणी सांगितलं होतं कोण पोलीस त्याच्या माध्यमातून सगळं चालतं, त्याला विचारून घ्या आणि दोन दोन नंबर धंदे पण करा. मग आता काय करणार काय? काय आता काय त्याचं काय नाव घे पोलीस कर्मचारी आपण काय नाव घेतलंय कोण? आणि सुरक्षित राहायचं असेल आपण वेळोवेळी एकत्र आलं पाहिजे. तक्रार पेटी ठेवलेली आहे, अनेक तक्रारी त्याच्यात येतात. आपण आहे ना, मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, आपले वाद आहे ना, रामनवमीला एक आपण दोन गट राहतात, अध्यक्ष आपले वाद होतात. म्हणजे मला तो विषय घ्यायचा नाही, मी काही कोणाचा अनादर करत नाही, पण असं झाल्यामुळं जे गुन्हेगार आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी कर्मचारी आहेत ते पाहता काय गावात एकात येत नाही.
एक मिनिट सर, गावं काय एकात एक नाही, त्याच्यामुळे हे सगळे बे गैरफायदा काही लोक घेऊन राहिले. पालखीला आपली गर्दी, कोण जातो कोण जातो याची तक्रार कर त्याची तक्रार कर. दिवसभर साईबाबांच्या मंदिरात काही लोक पडले राहतात, काय त्यांना म्हणजे साक्षात्कार झाला का काय माहिती, ते अनेक लोक घेऊन येत राहतात दर्शन कर. अरे हे गैरप्रकार थांबवा. आपण आपण सुद्धा काही गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे. एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो. पोलीस स्टेशनला आज विचारून घेतलं पाहिजे, आम्ही पहाटे किती वाजता उठायचं आणि रात्री किती वाजता झोपायचं, हे पोलिसांनी विचारून घ्या आणि आपला जीवनक्रम चालू ठेवा. हा ते विचारा, हप्ते ठरवून घ्या, एकट्याने फिरायचं का चार लोक बरोबर घेऊन फिरायचं, आमचं संरक्षण आम्हीच करायचं का तुम्ही करणार, हे सगळं विचारून घ्या. याच्यापेक्षा आपल्याला काही उत्तर नाही. फार वेळ झालेला आहे, अधिक बोललो असेल तर कोणाचं कोणाच्याबद्दल मी मला काही कोणा म्हणजे अनादर करायचा नाही. एवढीच विनंती आहे की आपल्याला संघटित राहावं लागेल. येणारा साई भक्त सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. शिर्डी संस्थान, शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषद आणि ग्रामस्थ हे सामूहिक असल्याशिवाय काम चालणार नाही. संस्थान संस्थांच्या हद्दीच्या बाहेर काम करायला तयार नाही. त्यांना असं वाटतं जेवढा भक्त कॅम्पसमध्ये त्याचीच जबाबदारी आमची, बाहेरच्या भक्ताची जबाबदारी नाही, असं संस्थांनी पण करू चालणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.